पुण्याच्या हिंजवडीतील टेम्पो जळीतकांड प्रकरणाला धक्कादायक वळण आलंय. चालकानेच गाडी पेटवल्याचं तपासात निष्पन्न झालंय. टेम्पो चालकावर चौघांचा जीव घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच या घटनेदरम्यानचे सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलेले आहे. पुण्यातील हिंजवडी परिसरात टेम्पो ट्रॅव्हल्सला आग लागल्याची घटना 19 मार्च रोजी घडली होती. यामध्ये 4 जणांचा जागीच मृत्यू झाला. मात्र या प्रकरणात आता नवीन ट्विस्ट आलेला असून पोलिसांच्या तपासातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. 3 कर्मचाऱ्यांचा जीव घेण्याच्या उद्देशानं टेम्पो ट्रॅव्हल्स पेटवून देण्यात आल्याचं हे कृत्य चालकाचं असल्याचं तपासात उघड झालंय. मात्र ज्यांना जीवे मारायचं होतं ते यातून बचावले आणि निष्पाप चौघांचा यात बळी गेलाय. दिवाळी बोनससह पगार थकवला आणि चालक असून मजुरांची कामं सांगितली जात होती, त्यामुळे टेम्पो चालक जनार्दन हा कट रचत होता. मात्र पोलिसांच्या तपासात त्याचं बिंग फुटलं. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी हत्येचा आणि हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केल्यानं या घटनेमुळे मृत्युमुखी पडलेल्यांवरती हळहळ व्यक्त करण्यात येते. हे सर्व कर्मचारी सकाळच्या शिफ्टला ऑफिसला चालले होते. गाडीच्या जळालेल्या लोखंडावर ओरखडे होते. ते शेवटच्या क्षणापर्यंत जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत होते. कुणीतरी त्या बंद दरवाजाला ओरबडून उघडण्याचा प्रयत्न केला होता. जीवाच्या आकंतानं ते दार उघडण्याचा प्रयत्न करत असतील, पण तो दरवाजा उघडला नाही. फुटलेल्या काचांवरही असेच निशाणे होते. ते शेवटपर्यंत झगडले होते. या घटनेनंतर त्या जळालेल्या बसच्या कोपऱ्यामध्ये जेवणाचे डब्बे, जळालेल्या चपला दिसत होत्या. या बसमधील जळालेल्या सीटचा कोळसा झालाय.
हिंजवडी पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये काल फेज 1 मध्ये जो टेम्पो ट्रॅव्हलर व्योमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर या गाडीला अचानक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये 4 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, काही लोक जखमी होते. त्या ॲक्सिडेंटल डेथचा उलगडा हिंजवडी पोलीस स्टेशनने केलेला आहे. यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर, वय 54 वर्षे, यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून 1 लिटर बेन्झिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंध्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्यांनी तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे, ज्या ब्लास्टमध्ये 4 लोक हे मयत झालेले आहे. यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे. आरोपी मेडिकल कस्टडीमध्ये आहे, तो इंजुर्ड आहे, त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही करत आहोत आणि पुढील तपास हिंजवडी पोलीस करत आहेत.